नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण ई इडलिंबू, ई इडलिंबू म्हणजेच दुसरी वेलांटी, दीर्घ वेलांटी, तिचे शब्द पाहणार आहोत, कसे लिहायचे आणि वाचायचे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला शब्द आहे ताई. तला काना ता ई. मुलांना सांगायचं, जेव्हा आपण जोर देऊन बोलतो शब्द तेव्हा ती दुसरी वेलांटी येणार आहे. ताई असं नाही बोलत आपण, काय बोलतो? ताई. जेव्हा आपण स्वर लांबवतो, उच्चार लांबवतो तेव्हा आपल्याला ई इडलिंबू म्हणजे दुसरी वेलांटी किंवा ई इडलिंबू लिहायचा असतो. हे तुम्ही मुलांना सांगा म्हणजे, आणि उच्चार करायला लावा. उच्चार केलं तरच त्यांना समजणार आहे की पहिली वेलांटी द्यायची की दुसरी वेलांटी. आपल्या चॅनलवर वेलांटी आणि उकाराचे नियम हे पण व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जरूर पहा. पण एकदमच लहान मुलं असेल तर त्याला ते लक्षात राहणार नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही असं सांगू शकता की आपण जेव्हा उच्चार हळू करतो तेव्हा पहिली वेलांटी द्यायची आणि जेव्हा उच्चार आपण लांबवतो, लांबवून असं बोलतो शब्द, तेव्हा दुसरी वेलांटी असते. तर पुढचा शब्द पाहूया आपण. ग ग डी गडी. म्हणजे आपल्या गावाला बघा काम करायला गडी असतात, नोकर, नोकरला गडी म्हणतात. ग डला डी, सॉरी ग डला दुसरी वेलांटी डी, गडी. रला काना रा, न नी, नला दुसरी वेलांटी नी, राणी. जेपर्यंत मुलं नवीन आहेत तेपर्यंत त्यांना बोलायला लावायचं. व वला काना वा आणि टी, ट टला दुसरी वेलांटी टी, वाटी. प पला काना पा, नी नला दुसरी वेलांटी नी, पाणी. नदी, न दी, नदी असं बोलतो का आपण? नाही, नदी. दला दुसरी वेलांटी दी. जेव्हा आपण जोर देऊन बोलतो तेव्हा दुसरी वेलांटी असते. पक्षी, प क्षी, क्षला दुसरी वेलांटी क्षी. पाटी, पला काना पा, टला दुसरी वेलांटी टी, पाटी. पाटी आपण स्लेटला मराठीमध्ये पाटी म्हणतात, पाटी ज्याच्यावर आपण अभ्यास करतो. फनी, फ नला दुसरी वेलांटी नी, फनी.
क डी, डला दुसरी वेलांटी डी, दरवाजाची जी गडी असते ती कडी. काठी, कला काना का, ठला दुसरी वेलांटी ठी, काठी. मिठाई, सॉरी तो तीन अक्षरी येईल ना, मग आपण तो तीन अक्षरीच्या ह्याच्यात लिहूया. आता ह्या फर्स्ट लाईन मध्ये आपण दोन अक्षरी शब्द लिहितोय फक्त. खीर, ख, खला दुसरी वेलांटी खी र, खीर. खीर जोर देऊन बोलतोय बघा, खीर. जीव, जला पहिली वेलांटी जी व, सॉरी दुसरी वेलांटी जीव, जी व. आता आपण तीन अक्षरी शब्द पाहूया. ख ला काना खा, री, रला दुसरी वेलांटी री, क, खारीक, खारीक. का, कला काना का, क डी, डला दुसरी वेलांटी डी, काकडी. मिरची, मला पहिली वेलांटी मी, र, चला दुसरी वेलांटी ची, मिरची. गरीब, ग, रला दुसरी वेलांटी री, ब. जमीन, ज, मला दुसरी वेलांटी मी, न, जमीन. इथे दुसरीच वेलांटी का दिली, पहिली वेलांटी का दिली नाही? गरीब मध्ये, जमीन मध्ये ह्याचे काही रूल असतात. तर तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे आई कोणती वेलांटी देऊ, पहिली का दुसरी, तो व्हिडिओ तुम्ही जरूर जाऊन पहा. आणि त्याचबरोबर उकाराचे व्हिडिओ आहेत तेही पहा, पहिला उकार द्यायचा का दुसरा उकार द्यायचा. ता, तला काना ता, री, ख, तारीख. प, री, रला दुसरी वेलांटी री, क्षा, परीक्षा, परीक्षा. पा, पलाकाना पा, प, डी, पापडी. अलाकाना आ, र, तला दुसरी वेलांटी ती, आरती. अलाकाना आ, प, लला काना सॉरी लला दुसरी वेलांटी ली, आपली. अलाकाना आ, ळ, शी, आळशी.
खला पहिली वेलांटी खी, च डला दुसरी वेलांटी डी, खिचडी. चिमणी, चला पहिली वेलांटी ची, म नला दुसरी वेलांटी नी, चिमणी. आता चार अक्षरी शब्द पाहूया आपण. चार अक्षरी शब्द जास्त नाही आहेत, तर बघूया जेवढे लिहिता येतील तेवढे लिहूया आणि मग खाली आपण तीन अक्षरी लिहूया. हम्म तर पहिला शब्द आहे चार अक्षरी दी, त्याला दुसरी वेलांटी दी, पलाकाना पा, व ली, दीपावली, ज्याला आपण दिवाळी पण म्हणतो, दीपावली. चार अक्षरी शब्द कसे वाचायचे? पहिला एक एक शब्द घ्यायचा, दी पा व ली, मग दीपावली आणि मग सगळं एकत्र वाचायचं दीपावली. प लाकाना पा, व सा, सलाकाना सा, ळी, पावसाळी. प रला दुसरी वेलांटी री, क्षक, परीक्षक, म्हणजे जे एक्झामच्या वेळेस जे टीचर असतात आपल्यावर देखरेख करतात त्यांना परीक्षक म्हणतात, परीक्षक. तपकीर, बऱ्याच जणांना तपकीर माहीतही नसेल. त प कीर, कला दुसरी वेलांटी की र, तपकीर. ओके, आता ह्याच्यापेक्षा जास्त काही चार अक्षरी शब्द मला आठवत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही जरूर सांगा. ओके, तर आपण आता इथे तीन अक्षरी शब्द लिहायला कंटिन्यू करूया. पिशवी, पला पहिली वेलांटी पी, श वला दुसरी वेलांटी वी, पिशवी. हे दिसलेत का शब्द? I think दिसले दिसले असतील, नसतील दिसले तर आता तुम्ही पाहू शकता इथे पिशवी. शी, शला पहिली वेलांटी शी, वला काना वा, जी, शिवाजी. शिकारी, शला पहिली वेलांटी शी, कला काना का, री, शिकारी. मावशी, मला काना मा, व शला दुसरी वेलांटी शी, मावशी. हला पहिली वेलांटी ही, र वी, वला दुसरी वेलांटी वी, हिरवी.
अला काना आ, नको, आपली झालंय ऑलरेडी आपलं इथे लिहून. काकडी लिहिलंय का आपण? काकडी पण लिहिलंय, मिरची लिहिलंय, खारीक झालंय, जमीन जमीन पण झालंय. प पला काना पा व पावली, लला दुसरी वेलांटी ली, पावली. बक्षीस, ब क्षला दुसरी वेलांटी शी स, बक्षीस. भटजी, भ ट जला दुसरी वेलांटी जी, भटजी. तर बघा आपण एवढे सारे ई इडलिंबू म्हणजेच दुसरी वेलांटीचे शब्द घेतलेले आहेत. दोन अक्षरी, तीन अक्षरी आणि चार अक्षरी शब्द कमी आहेत, पण जेवढे आठवले तेवढे आपण इथे लिहिलेले आहे. तुम्हाला ही अशी प्रॅक्टिस करायची आहे आणि जास्तीत जास्त शब्द लिहायचे आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.